घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार संदीप चव्हाण याला MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं असून त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली आहे.
सोलापुरातील MIDC Jodbhavi पेठ आणि सलगर वस्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार संदीप प्रल्हाद चव्हाण, वय 38, राहणार पारधी वस्ती, मुळेगाव, सध्या राहणार रेणुकानगर, जुना वेडी घरकुल, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून जबरी चोरी, घरफोडी, गैरकायद्याची मंडळी जमवणं, दुखापत करणं, खंडणी मागणं, धमकी देणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्यावर 10 गुन्हे दाखल आहेत. संदीप चव्हाण याला त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन 2021 मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. तरीही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यानं गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळं पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी त्याच्याविरुद्ध MPDA अधिनियम 1981च्या कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात केली. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर संतोष गायकवाड, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, MIDC police ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र सिंग बायस, MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.